दूध दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी अध्यक्ष महोदय काल अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी आणि हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले अध्यक्ष महोदय सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही अशा घटना घडत आहेत जिथे छत्रपती शिवरायांच्या पुत्रांवर विटंबना करण्याच्या काही प्रकार घडतायत स्टेटस ठेवण्याचे प्रकार घडतायत अध्यक्ष महोदय हडपसरला अशी घटना घडली जिथे शिवरायांच्या पुतळ्यावर एका जिहादी विचाराच्या तरुणाने जाऊन दगडफेक केली तोडण्याचा प्रकार केला अध्यक्ष महोदय हे जे काय राज, काल राज्यामध्ये जागोजागी जे काय रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला तरुण हिंदुत्वादी विचाराचे तरुण जे रस्त्यावर आले त्यांची मागणी सरकारकडे एकच आहे हो अध्यक्ष महोदय की महापुरुषांचे जे काही विटंबना करण्याचे जे प्रकार राज्यामध्ये चालू आहेत त्याच्या विरोधात सरकारने एक कायदा आणावा छत्रपती शिवरायाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील कुठलेही महापुरुष त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे जे जिहारी विचाराचे जे काही लोक आहेत त्या विरोधात सरकारने एक कडक कायदा आणावा ही मागणी त्या सगळ्यांची होती ती आपल्या माध्यमातून मी सरकारपर्यंत पोहोचव आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा यूट्यूब चॅनल